छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मकथा. छत्रपती शिवाजी महाराज कोण होते, कसा जन्म झाला ते आज आपण पाहूयात. भारताच्या स्वातंत्र्य लढ्याचा उगम ज्या महान व्यक्तिमत्वाकडून झाला ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. त्यांचा जन्म हा संपूर्ण महाराष्ट्रीय तसेच भारतीय इतिहासातील एक दिव्य प्रेरणादायी आहे. त्यांचं जन्मस्थळ, त्यांचा जन्म कोठे झाला ते पाहूया. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर, जुन्नर, पुणे जिल्हा या किल्ल्यावर झाला. शिवनेरी हा किल्ला उंच, सुरक्षित आणि नैसर्गिक कड्यांनी वेढलेला होता. त्यामुळे शत्रूचा धोका कमी होता आणि जिजाबाई माता आणि त्यांचे शिशु दोघेही सुरक्षित राहावेत म्हणून जिजाऊंनी हा किल्ला निवडला होता. शिवाजी महाराजांचे आई वडील कोण होते, त्यांच्यावर संस्कार कोणी केले ते पाहूया. त्यांच्यावर संस्काराचा वाटा आई वडिलांचा होता. आई राजमाता जिजाबाई माता. धैर्यशील, धार्मिक, अत्यंत शूर आणि दूरदृष्टी असलेल्या जिजाबाईंनीच शिवाजी महाराजांना स्वराज्याची पहिली शिकवण दिली. रामायण महाभारताच्या कथा, संतांची शिकवण, दुर्बलांचे रक्षण आणि अत्याचाराविरुद्ध उभे राहण्याची प्रेरणा शिवाजी महाराजांना त्यांची माता जिजाऊबाई माता यांच्याकडून मिळाली. त्यांचे वडील शहाजीराजे भोसले होते. ते आदिलशाहीतील एक पराक्रमी सरदार होते. त्यांचे वारंवार सैनिकी मोहिमा असल्याने ते बहुतेक वेळ घरापासून दूर असत. म्हणूनच शिवाजी महाराजांचे संगोपन जिजाऊ म्हणजे जिजाबाई माता आपल्या कडक पण प्रेमळ मार्गदर्शनाखाली केले. बालपणातील संस्कार, स्वराज्याची बीजे. शिवाजी महाराजांचे बालपण पुण्यातील पोहण्याच्या राजवाड्यात गेले. या काळात जिजाबाई माता त्यांना सत्य, धर्मशीलता, स्वाभिमान, शौर्य आणि स्वराज्य हेच माझे स्वप्न ही भावना रुजवत. दादोजी कोंडदेव हे शिवाजी महाराजांचे दीक्षागुरू होते. त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी घोडेस्वारी, धनुर्विद्या, तलवारबाजी, किल्ले जिंकण्याची कला आणि युद्धतंत्र याचे उत्तम प्रशिक्षण घेतले. बालवयातच शिवाजी महाराज पर्वतावर रानात फिरत, मावळ्यांना ओळखत, लोकांचे दुःख समजत आणि स्वतःच्या मनात हिंदवी स्वराज्य निर्माण करण्याचे स्वप्न पाहत होते.
लहानपणापासूनच नेतृत्व गुण होते. शिवाजी महाराज लहानपणापासूनच निर्भय, न्यायी, दूरदर्शी आणि संघटनकर्ते होते. वयाच्या 15 ते 16व्या वर्षी शिवाजी महाराजांनी आपल्या टोळीसोबत मोहिमावर जाणे, गावकऱ्यांचे प्रश्न सोडवणे आणि दुर्बलांचे रक्षण करणे सुरू केले. त्यांच्या जन्मकथेचे सार म्हणजे शिवाजी महाराजांचा जन्म हा केवळ एका राजाचा जन्म नव्हता, तर स्वराज्य, स्वाभिमान, धर्मरक्षण आणि न्यायाची शक्ती यांच्या मूळ बीजाचा जन्म होता. जिजाऊबाईंचे संस्कार, शहाजीराजेंची परंपरा, दादोजी कोंडदेवांचे मार्गदर्शन आणि सह्याद्रीचे रान या सगळ्यांनी शिवाजी महाराजांना भविष्यातील छत्रपती बनवण्यासाठी घडवले. अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. जय शिवराय.